थंडी स्पेशल ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधी केली आहे का? गव्हाच्या पिठामध्ये एकदा लिंबू पिळून तर पहा. अहो एवढी कमाल रेसिपी होते ना, खात्रीने सांगतेय तुम्ही नेहमी ही रेसिपी नक्कीच कराल. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असू द्या, ही रेसिपी नक्कीच करून पहा. करायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी. तर ही रेसिपी आवर्जून शेवटपर्यंत पहा. या रेसिपीसाठी सगळ्यात महत्त्वाचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. सोबतच 2-3 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. लसूण या रेसिपीला खूप जास्त लागणार नाहीये, पण एक 2-3 पाकळ्या तरी नक्कीच घाला. त्यानंतरनं इथून पुढचं सर्व जिन्नस आपण एकाच वाटीने मोजून घेणार आहोत. इथे पहा, एक वाटी रवा घेतलेला आहे मी, अगदी लहान वाटी आहे. या एका वाटीने मी रवा मोजून घेतलेला आहे. तुम्ही चमच्यानेही हे साहित्य मोजून घेऊ शकता किंवा घरातल्या कोणत्याही भांड्याने तुम्ही हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. एक वाटी रवा घेतला, त्याला एक वाटी बेसन पीठ घेतलं. त्यानंतरनं बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर पहा, इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण गव्हाच्या पिठामुळे या रेसिपीला खूप छान चव येते, त्यामुळे आवर्जून इथे गव्हाच्या पिठाचाच वापर करा. तर पहा, आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी लिंबू पिळून घ्यायचे. हे लिंबू का पिळायचं हे खूप महत्त्वाचं आहे. लिंबू तुम्ही स्किप करू शकत नाही. लिंबू पिळल्यामुळे आपला जो होणारा पदार्थ आहे ना, तो नेमका कसा होणार आहे किंवा काय होणार आहे ते सर्व तुम्हाला पुढे समजेलच. आधी आपण या लिंबाच्या बिया काढून घेऊया. आणि हा पदार्थ खूप जास्त पौष्टिक होणार आहे, त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा नक्कीच देऊ शकता. त्याचबरोबर जर घरी पाहुणे आले असतील ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. तर इथे पहा, या गव्हाच्या पिठामध्ये आपण लिंबू पिळून घेतलेले, अर्ध्याच लिंबाचा वापर केला आहे. लिंबू खूप जास्त वापरू नका, नाहीतर मग हा होणारा पदार्थ आंबट होऊ शकतो. तर पहा, आणि हा तुम्हाला वाटेल की आता मिक्सरला पीठ का बरं फिरवून घ्यायचं, त्याचंसुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे. तर इथे आधी मी हे फिरवून घेते मिक्सरला. पहा, झाकण लावून आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, पाणी घालण्यापूर्वी हे असं कोरडंच फिरवून घ्यायचं, कारण आपण यामध्ये खाली मिरची आणि लसूण घातलाय ना, तर मग तो व्यवस्थित असा बारीक व्हावा यासाठी पाणी न घालता आधी हे मी फिरवून घेतलेलं आहे थोडंसं. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि गरजेनुसार पाणी घालून घेतलं. पाण्याचं प्रमाण बेतात ठेवायचं आहे, पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, जसं लागेल तसं थोडं थोडं तुम्ही इथे घालू शकता.
तर पहा, मीठ आणि पाणी घातल्यानंतर ना आता हे पुन्हा मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झाले. आता यामध्ये बारीक करण्यासारखी गोष्ट कोणतीच नव्हती, पण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आपला होणारा पदार्थ खूप जास्त जाळीदार बनणार आहे. बरं, आता जाळीदार बनणार आहे तर मग आपण ढोकळा करतोय का? अजिबात नाही. मग तुम्हाला वाटलं असेल किंवा आपण कदाचित पॅनकेक करत असेल किंवा मग डोसे वगैरे, असंही अजिबात नाही आहे. आता हे बॅटर ना मी फक्त 2-3 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी कशाला तरी मिरची वाटलेली, तर याच भांड्यामध्ये ना मी 1-2 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि जितकी कोथिंबीर आहे ना त्याच्या दुप्पट पुदिना घेतलेला आहे. तर पहा, जेवढी कोथिंबीर घेतली आहे त्याच्या दुप्पट पुदिना घ्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबत साखरसुद्धा. तर इथे आधी मी साखर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा जवळपास साखर घालायची आपल्याला आणि त्यानंतरनं चवीनुसार मीठ. मीठ घालताना खूप बेतात घाला, हे वाटल्यानंतरनं खूप ह्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे मीठ बेतात घाला. आता इथे पहा, माझ्याकडे आलू भुजिया शेव होती म्हणून मी घातली आहे, पण शेव घातल्यामुळे ना आपली ही चटणी खूप जास्त चटपटीत आणि छान होते, त्यामुळे यामध्ये शेव नक्कीच घाला. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहे. लिंबू अशा पद्धतीने हातावर पिळून घ्या, म्हणजे मग लिंबाच्या ज्या बिया आहेत त्या हातामध्ये राहतात आणि आपल्या खाली चटणीमध्ये ह्या बिया पडणार नाहीत. तर पहा, इथे मी संपूर्ण जो अर्धा लिंबू होता तो अशा पद्धतीने पिळून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे आलू भुजिया शेव नसेल, तुम्ही नाही घातलीत तरी चालेल, किंवा कोणती घरामध्ये साधी शेव असेल ती घातलीत तरी चालेल, त्यामुळे आपल्या चटणीला थोडा थिकनेस येणार आहे. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पहा, चटणी अशा पद्धतीने घट्ट हवी आहे, खूप पातळ नाही आणि अगदीच घट्टही नाही. आता इथे मी हे सर्व एका वाटीमध्ये काढून घेतलं. चटणी आत्ताच टेस्ट करून पहा, यामध्ये मीठ साखर बरोबर आहे का. या चटणीमध्ये ना तिखट, मीठ, साखर आणि त्याचबरोबर लिंबू हे पदार्थ आहे ना, असे प्रत्येक आपण असं थोडंसं टेस्ट केलं ना तरी प्रत्येक ह्याचा फील आला पाहिजे, अशा पद्धतीने घालायचे. तर पहा, मी आता चटणी झालेली आहे ती साईडला ठेवून दिली. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे पीठ वाटून घेतलं होतं ना, गव्हाचं आणि बेसन पीठ सोबतच रवा वगैरे, तर ते मी इथे एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण संपूर्ण हे पीठ यामध्ये काढून घेऊया. हे पीठ खूप पातळ करू नका आणि अगदीच घट्टही करू नका. आता पहा, जर हे पीठ तुम्ही अशा पद्धतीने बाउलमध्ये घेऊन मिक्स केलं असतं ना तर ते हलकं फुलकं झालं नसतं, खूप जास्त फेटावं लागलं असतं आणि त्यानंतर ना ते हलकं फुलकं झालं असतं. मिक्सरला एकदाच फिरवून घेतलं की पीठ छान असं हलकं होतं, छान फुललं जातं.
त्यामुळे लिंबू घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं, सोडा घालायची गरज पडणार नाही. खूप महत्त्वाची टीप आहे, न विसरता लक्षात ठेवा की लिंबू घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं पीठ खूप हलकं होणार आहे, सोडा घालण्याची गरज पडणार नाही आणि आपला जो होणारा पदार्थ आहे ना तो छान जाळीदार होणार आहे. आता इथे पहा, मी आधी आहे ना कांदा आणि कोथिंबीर घालून हे सर्व छान एकजीव करून घेतले. त्यानंतरनं थोडासा ओवा मी असा वरतून पसरवून दिलेला आहे. अगदी थोडासा ओवा घालायचा आहे आपल्याला यामध्ये, कारण आपण यात बेसन पिठाचा वापर केला आहे ना त्यामुळे. आता पहा, अगदी एक चमचा तेल मी इथे गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये जिरं आणि पांढरे तीळ घालायचे आणि ही छान गरमागरम फोडणी यावरती घालून घ्यायची. आता ओव्यावरती आपण अशी फोडणी घातली ना की मग ओव्याचा पण सुगंध असा छान येतो, त्यावरती गरम गरम तेल पडतं म्हणून. तर मग अशा पद्धतीने मी इथे फोडणी घालून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा हे छान असं एकजीव करून घेऊया. पहा, हा पदार्थ आहे ना तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता. बऱ्याचदा बघा आता सकाळी लवकर मुलांना टिफिन करावा लागतो, मग पीठ मळा, भाजी करा, ह्या सगळ्या गोष्टींना वेळ पण जातो. थंडीच्या दिवसांमध्ये उठायचा पण कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. पहा, हा संपूर्ण पदार्थ करताना आपले अजिबात हात भरलेले नाहीयेत, म्हणजे तुम्हाला पाण्यामध्ये सारखा हात घालावा लागणार नाहीये. पीठ मळलं तरी पाण्यात हात घालायचा आहे, चपात्या केल्यानंतर न पुन्हा पाण्यामध्ये हात घालायचा आहे, भाजी पण धुवा वगैरे सगळ्या गोष्टी. ही खूप सोपी रेसिपी आहे. तर पहा, हे सर्व मिक्स करून घेतलं ना की तुम्हाला काय करायचं आहे, पळीमध्ये बॅटर घ्यायचं आणि जसं आपण डोसे करतो ना त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आपण डोसे नाही पाहणार होताच, पण मी तुम्हाला फक्त सांगते, जर मुलांच्या टिफिनसाठी करायचं आहे ना तुम्हाला तर हे सेम बॅटर करा, फक्त थोडंसं अजून पातळ ठेवा, हे खूप घट्ट आहे, थोडंसं पातळ ठेवा आणि मग त्याचे धिरडे वगैरे असं म्हणजे करून तुम्ही मुलांना देऊ शकता. ही झाली टिफिनसाठीची रेसिपी. पण जर तुम्हाला पाहुणे आल्यावरती काहीतरी छान हवं आहे किंवा मग इतर वेळेस आदल्यामधल्या वेळेस भूक लागली आणि काहीतरी छान चटपटीत खायचं आहे, त्यावेळी काय करू शकता तुम्ही, छान असं कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि याची मस्त भजी काढून घ्यायची. आता हा तुम्हाला लक्षात आलं की हा भजी करणार आहे, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मेन म्हणजे ही भजी फुलते का आणि फुलली तरी कुरकुरीत होते की मग मऊ होते की तेल पिते, आतमध्ये जाळी पडते की नाही पडत. तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा शेवटपर्यंत पाहाल ना, मी खात्रीने सांगते व्हिडिओ संपल्यावर लगेच करायला घ्याल, कारण की करायला खूप सोपी आहे. तुम्हाला फक्त रवा, गव्हाचं पीठ आणि सोबत बेसन पीठ समप्रमाणामध्ये घ्यायचे. जितकी गरजेची आहे तितकी मिरची घ्यायची, 1-2 पाकळ्या लसूण आणि थोडंसं लिंबू घ्यायचे. जर तुम्हाला चटणी करायची नसेल किंवा चटणीचं साहित्य घरामध्ये अवेलेबल नसेल, प्रत्येक वेळी पुदिना घरात असेलच असं नसतं, जर चटणी नाही केली तरी चहासोबत ही भजी खूप कमाल लागते. पहा, तेल मी मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलं होतं.
आणि त्यानंतर ना गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. भजी सोडताना फक्त ज्यावेळेस आपण 2-3 भजी सोडतो त्यानंतर गॅस थोडा मोठा करायचा आणि बाकीची भजी सोडून घ्यायची. असं का करायचं, कारण आपलं पीठ पूर्णपणे थंड आहे आणि जसं जसं आपण एक एक भजी ह्या तेलात सोडतो ना मग हे तेल हळूहळू थोडं थंड व्हायला लागतं. त्यामुळे थोडासा गॅस मोठा करून ही सगळी भजी सोडून घ्यायची आणि मग पुन्हा गॅस मीडियम करायचा. मीडियम फ्लेमवरती ही भजी छान अशी होऊन द्यायची. तर पहा इथे आता मी एकाच वेळी संपूर्ण भजी यामध्ये सोडून घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मोकळं करून घेऊया. पहा खालनं तळापासनं अशा पद्धतीने मी हे काढून घेतलेले आहे आणि आता हे पलटी करून घेऊया. ही भजी अजिबात तेल पित नाही, त्याचबरोबर गव्हाची आहे त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. हा तेलकट आहे पण तुम्ही याचे डोसे केले तर मग तेलकटसुद्धा होणार नाहीत. बरं, ही भजी खूप हलकी फुलकी होते आणि अगदी जाळीदार होते. आतमध्ये भरपूर प्रमाणात जाळी पडते कारण आपण यामध्ये लिंबाचा वापर केला आहे आणि ते लिंबू मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ना हे पीठ छान असं फुललं गेलेलं आहे, छान फेटलं गेलेलं आहे. त्यामुळे ही भजी खायला खूप छान लागतात. बरं, ह्या भजीची मेन खासियत काय की ही वरतून आहे ना खूप अशी कुरकुरीत अगदी क्रंची अशी असते आणि आतमध्ये थोडी सॉफ्ट असते. एकदा तुम्ही ही रेसिपी केली ना खात्रीने सांगते परत परत कराल, कांदा भजी वगैरे सगळं विसरून जाल, एवढी कमालीची ही भजी होते. तर पहा इथे मी अशा पद्धतीने आता ही भजी तळून घेणार आहे. तळायला थोडा वेळ लागतो, मीडियम फ्लेमवर तळायचं, गॅस बारीक करायचा नाही. जर तुम्ही बारीक केला तर भजी तेल पिऊ शकते आणि त्याचबरोबर जर मोठा केला तर पीठ आतमध्ये कच्चं राहू शकतं. त्यामुळे ही संपूर्ण भजी ना मीडियम फ्लेमवर तळून घ्या. आणि पुन्हा एकदा सांगते, भजी अगदी झटपट नाही होणार, भजी तळायला थोडा वेळ लागणार. जेव्हा असा छान गोल्डन सोनेरी रंग येणार ना तेव्हाच ही भजी वरतून कुरकुरीत होणार. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान असा रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पहा आपली भजी आता तळून झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते सुद्धा, याचा आवाजसुद्धा ऐकवते आणि ही किती जाळीदार आणि किती कुरकुरीत झाली आहे ते सुद्धा दाखवते. तर पहा आधी अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण भजी तेलातनं काढून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा इथे मी ही संपूर्ण भजी अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर चला आता तुम्हाला मी या भजीचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे.
तर पाहिली ना किती कुरकुरीत झालेली आहे आणि आतमधून तर बघा किती मस्त जाळी पडलेली आहे. अप्रतिम होतात, खरं सांगतेय. जेव्हा तुम्ही ही भजी कराल ना तेव्हा खरंच म्हणाल की ताई आधी का नाही सांगितली तर आम्हाला ही रेसिपी. आपल्या चॅनलवरती मी भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की जाऊन पहा. आणि हां, ही भजी ना या चटणीसोबत खायला जास्त छान लागते आणि चहासोबतसुद्धा छानच लागते. त्यामुळे तुम्ही हवं तर चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चहासोबतसुद्धा नक्कीच ही भजी एन्जॉय करू शकता. पाहुणे आल्यावर उत्तम आहे. त्याचबरोबर उपवास सोडायला आपण नेहमीच पहा काही ना काही तळणीचे पदार्थ करतो, त्यावेळीसुद्धा नक्कीच तुम्ही या भजीचा वापर करू शकता. तर पहा आतमधून मी त्या अजून एक दाखवते तुम्हाला, मस्त अशी जाळीदार ही भजी झालेली आहे आणि वरतून खूप कुरकुरीत क्रंची अशी लागते. नक्की ट्राय करा. केल्यानंतर ना मात्र मला कमेंट करून कळवत जा की ताई आज आम्ही ही रेसिपी केली आणि घरातल्यांना तुम्हाला आवडली की नाही. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.